नाशिकची दर्जेदार द्राक्ष थेट आपल्या Ambernath शहरात उपलब्ध झाली आहेत. 10 आणि 11 फेब्रुवारी असे 2 दिवस Shetijany या संस्थेच्या माध्यमातून अंबरनाथकरांना नाशिकच्या द्राक्षांची चव चाखता येते. अवघ्या 150 रुपयांमध्ये 2 किलो नाशिकची द्राक्ष अंबरनाथकरांसाठी उपलब्ध करण्यात आली आहेत. Ambernath, badlapur आणि डोंबिवली या शहरांमध्ये Shetijany संस्थेच्या माध्यमातून हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. अंबरनाथमध्ये रोटरी सभागृहाच्या शेजारी या द्राक्ष महोत्सवाचा स्टॉल लावण्यात आला असून मोठ्या संख्येने अंबरनाथकर द्राक्ष खरेदी करतायत. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य मोबदला आणि ग्राहकांना दर्जेदार द्राक्ष परवडणाऱ्या दरात उपलब्ध व्हावीत यासाठी Shetijany संस्थेच्या माध्यमातून हा द्राक्ष महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. विषमुक्त शेती आणि शोषणमुक्त शेतकरी ही संकल्पना घेऊन हा महोत्सव आयोजित केल्याचं शेतीजन्यचे संस्थापक गिरीश त्रिवेदी यांनी सांगितलं.
Shetijany ही संस्था आम्ही स्थापन केली आहे. शेतकऱ्यांचा माल, विषमुक्त माल, ग्राहकांना चांगल्या दर्जाचा माल स्वस्तात मिळावा आणि शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा यासाठी आम्ही शेतीजन्याच्या माध्यमातून विविध हे करत असतो. यंदा Drakshmahotsav आहे, हे आमचं चौथं वर्ष आहे. आंबा महोत्सव, द्राक्ष महोत्सव असे वेगवेगळे आम्ही महोत्सव करतो. हे विषमुक्त द्राक्ष एवढ्यासाठी असतात की पिकवणारे जे शेतकरी आहेत मोहाडीचे, ते गुलाबराव देशमुखांचं म्हणणं असं असतं की कुठल्याही वयोगटातला माणूस अगदी शेतातनं जाऊन डायरेक्ट त्यांनी थेट द्राक्ष खाल्ली तरी त्याला कुठलाही बाधा होता कामा नये, त्याला आनंद मिळाला पाहिजे. अशा प्रकारची ही द्राक्ष असतात. त्याच्यामुळे खायला एकदम गोड ही निर्यात दर्जाची द्राक्ष आहेत. मोहाडीहून थेट आपण इथे आणतो. हे चौथं वर्ष आहे. यंदासुद्धा आम्ही ते आणलेलं आहे. 150 रुपयामध्ये 2 किलो द्राक्ष सगळ्यांना. आज हजारो ग्राहक शेतीजन्याच्या माध्यमातून हे द्राक्ष घेऊन जातात आणि ते आपल्या कुटुंबाला संतुष्ट करतात आणि याच्यामुळे ग्राहकांची आणि शेतकऱ्यांची विश्वासार्हता शेतीजन्याच्या माध्यमातून एक साखळी निर्माण झाली. 150 रुपयाला 2 किलोचा बॉक्स आहे आणि अक्षरशः 24 तास सुद्धा झाले नाही. काल दुपारी काढलेले द्राक्ष आज सकाळपासून ग्राहकांच्या तोंडी लागत आहेत. हे उद्यापर्यंत आहे, परत पुढच्या शनिवारी आम्ही आज परत आणणार आहोत.